पंकजाताई यांची बहिणीसाठी पाथर्डी येथे सभा. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी आपली मानलेली मुलगी म्हणजेच मोनिका राजळे यांच्यासाठी पाथर्डी येथे सभा घेतली असे गर्वाने सांगत पाथर्डी आणि परळी या दोन गावाबद्दल मतदारांना अनेक गोष्टीची आठवण करून देत अनेक फटके मारत सुमारे अर्धा तास पाथर्डी येथील धान्य मार्केट बैल बाजार तळ या ठिकाणी विराट अशी सभा आज पाथर्डी शेवगाववासियांनी पाहिली. तुफान फटकेबाजी करत पंकजाताई बाग फुलवते या बीजेपीच्या कमळाच्या गाण्यावर ठेका धरत मतदारांना या मावशी असलेल्या पाथर्डी शेवगाव तालुक्यातून साद घालून मतदान करण्याचे आवाहन केले. इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी कॅमेरामन नितीन अंदुरेसह अहिल्यानगर प्रतिनिधी विजय शिवगजे.
पी बघेलजी मंचावर उपस्थित आमदार गुजरातहून आले, गुजरातहून बघायला पाथर्डी काय करायला महेशभाई कासवाल मंचावर उपस्थित, नगर पालिकेच्या निवडणुकाच नाही झाल्यामुळं अजूनही नगराध्यक्ष म्हणता येईल का, तालुकाध्यक्ष तालुकाध्यक्ष मृत्युंजय गर्जे, माजी नगराध्यक्ष अभय काका आव्हाड, धनंजय भडे, अशोकराव चोरमले, नवनाथ पडळकर, सुनील साळवे, आमच्या आरपीआयचे जिल्हाध्यक्ष. मी तुमचा सत्कार की वीस तारखेला मतदान आहे आणि या मतदानाच्या दिवशी कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून तुम्ही महायुतीच्या उमेदवार म्हणून मोनिका राजळे यांना प्रचंड मतांनी विजयी करा. मोनिका राजळेंनी पूर्ण आपल्या भाषणामध्ये त्यांनी केलेला विकास सांगितला. या पाथर्डीसाठी मुंडे साहेबांच्या काय भावना होत्या हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही, कारण ही माझ्या भगवान बाबांची, भगवान गडाची भूमी आहे. या पाथर्डीचं केवढं मोठं भाग्य आहे की एका बाजूने वामन भाऊ, एका बाजूने भगवान बाबा आणि एका बाजूने पुण्यश्लोक अहिल्या देवी साक्षात इथे आशीर्वाद देण्यासाठी त्यांचं वास्तव्य आहे, त्यांचं जन्मस्थान आहे. हे केवढं मोठं भाग्य आहे. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक चांगलं उदाहरण घालून घेण्यासाठी, सामान्य वंचितांसाठी, पीडितांसाठी, ज्यांचा वाली नाही, ज्यांचा वाली नाही त्यांचा वाली आणि बाणी बनण्यासाठी मुंडे साहेब राजकारणात आले. आणि याच नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जेव्हा ते आले तेव्हा त्यांनी सांगितलं, मला गडावरून कोण दिसते? वाघीण दिसते. ते वाघीण म्हणले का मला? तुम्ही माझं नाव घेणार नाही, त्यामुळे बरोबर आहे.
वाघीण म्हणजे पंकजा दिसते. आणि काय करण्यासाठी म्हणले? तुमची सेवा करण्यासाठी म्हणले, तुमची एकजूट बांधून ठेवण्यासाठी म्हणले. कोणत्याही प्रकारच्या फूल थापांना न बळी पडता ह्या माझ्या गरीब बांधवांना एका मुठीमध्ये बांधून ठेवण्याचं काम हे पंकजा मुंडेंनी करावं, हे माझ्या पिता गोपीनाथ मुंडेंनी मला सांगितलेलं आहे. एवढा प्रेम या पाथर्डीच्या जनतेने परळीपेक्षा मला जास्त दिले. परळीचं ऐकलं नाही मागच्या वेळी, पण पाथर्डीने ऐकलं ना. मी बसले होते घरी, पण तुम्ही दिला ना मोनिका ताईंना निवडून. माझ्या शब्दावर तुम्ही मोनिका ताईंना विजय केला. अरे वा, माझ्या या सभेला मोनिका ताई म्हणे, ताई सभा द्या. मी देणार आहे, सभा देणार आहे. आणि मी सभा दिलेल्या दोन दिवसापूर्वी मी सगळी यादी केली. माझी दहा तारखेला सगळी यादी जाहीर झाली. मी मोनिका ताईंना परवा मतदारांशी म्हणलं, अहो भाजप म्हणले हेलिकॉप्टर नाही, आता काय करावं, सभा तर दिलेली आहे. असं हेलिकॉप्टर हे जे उडायलंय ना, असंच हेलिकॉप्टर मध्ये बसून आले मी आता, असंच माझा जीव मुठीत धरून आले मी सिंगल इंजिनच्या हेलिकॉप्टर मध्ये. समोर एवढं ऊन लागलं की इथं येईपर्यंत काय कुट्ट तोंड झालं माझं. अशा हेलिकॉप्टर मध्ये बसून आले. मागच्या वेळी सुजय विखे पाटलाची सभा इथंच झाली, त्यावेळी पण वादळ होतं, वारं होतं, हेलिकॉप्टर उडत नव्हतं, तरी मी जीव धोक्यात घालून आले. आज एवढंसं हेलिकॉप्टर घेऊन महाराष्ट्रभर सभा गेले, कारण ते म्हणले डबल इंजिनचे गेलेत, राजनाथ सिंगांना गेलेत, आणखी कोणाला गेलेत. मी बोललो बाबा सिंगल इंजिन द्या, नाही तर स्कूटरला बलून लावा आणि मला त्याच्यावर बसून पाठवा, पण मला पाठवा, कारण मी गेले तरी अडचण आहे, मी नाही गेले तरी अडचण आहे. त्यामुळे मला जाण्याची गरज आहे. पक्षाने काय केलंय, तिकीट दिले, कोर कमिटीने सगळे तिकीट दिले आणि मला दिली जबाबदारी. ते म्हणले तुला निवडून आणावं पंकजा, तुला जबाबदारी घ्यायची. पंकजा गई क्या पाथर्डी, पंकजा गई क्या जिंतूर, पंकजा आता उद्या मी बुलढाण्याला जाणार आहे, आकाश पुटकरची सभा घेणार आहे, श्वेता मालेची सभा घेणार आहे. माझ्या आता एकतीस सभा झाल्या आज, एकतीस सभा. माझ्या खांद्याचं ऑपरेशन झालंय, म्हणजे छोटंसं ऑपरेशन, म्हणजे काय असं मोठं ऑपरेशन नाही, कापून बिपून नाही टाकलं, चांगले खांदे मजबूत आहे आपले, पण ते छोटासा प्रॉब्लेम झाला तुमच्यामुळेच झाला रे. एवढ्या गर्दीत तुम्ही माझा हात तुडवून टाकते ते पोरं, कोणी पायावर पाय देते, कोणी पाया हात ओढत्यात. माझी दोनदा हे छोटे बोट माझं फ्रॅक्चर झाले. फार प्रेम आहे, हात पाय मोडणारे नशीब लोकांच्या प्रेमामुळे मोडणारे मीच आहे जगात. लोकांचे मोडून घेतले पडून पडून, पण मी नाही, तुमच्या प्रेमामुळे. एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर केलंय आणि म्हणून आज मी या सभेला आले.
महायुतीचं सरकार आणायचं, आणायचंय का नाही? आणायचंय का नाही? मग देशामध्ये मोदींचं सरकार आलंय का नाही? तिसऱ्यांदा हॅट्रिक झाली का नाही? झाले ना. मग मोदींचं सरकार आलंय, महायुतीचं सरकार आणायचंय. तुमची ताई मागच्या वेळी खासदार बनायची होती, पण आमदार बनून आलेली आहे. आमदार झाले की नाही मी? या तुम्ही मोनिका त्यांच्या मतदार आहेत, त्या माझ्या मतदार आहेत, त्यांनी मला मतदान करायला म्हणून त्यामुळे आज मोदींची हॅट्रिक झाली, त्यांची पण करून टाका. अटल बिहारी वाजपेयी यांची कविता आहे, छोटे मन से कोई बडा नहीं होता, टूटे मन से कोई खडा नहीं होता. कोणी आपल्याला धुतकारलं, कोणी आपल्याला धिक्कारलं, कोणी आपल्याला अडचणीत आणलं, आपला द्वेष केला, तरीही आपलं मन त्याच्याविषयी छोटं नाही ठेवायचं. आणि कोणी किती आपला आपला पराभव झाला, आपली अडचण झाली, काय झालं तरी आपलं मन तुटू द्यायचं नाही. त्यामुळे आपलं मन मोठं ठेवायचं. निवडणुकीचा मी खूप निवडणुका पाहिल्या. मैं मैं माफ कीजिए, मैं सब वो लाभार्थी का याद गए क्या गए क्या? चलो मैं गुजरात को बोलती हूँ, माफ कीजिए, हम लाभार्थी की लिस्ट और योजनाओं का बात नहीं करेंगे, इनको यही बात करेंगे तो वोट मिलेगा. तो ऑक्सीजन कम हो गया महाराष्ट्र में, कितने लोग ज्यादा बाहर से आ गए. सगळे बघायला राज्यात काय चाललंय रिपोर्ट करायले मोदींना, अमित शहांना, जे पी नड्डांना लिहायले, इधर पंकजा मुंडेची सभा पाहिजे, इधर सभा में बहुत प्रतिसाद है, लोकांचे काय जिवंत प्रतिसाद आहे. अरे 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 चाललंय माझं, चाललंय ना रेकॉर्डवर. म्हणून सगळे लिहायले, सगळ्यांनी निरोप, पंकजा मुंडे का सभा चाहिए, पंकजा लो सभा. आले मी खालून खालून चाललो, म्हणजे पडलं बिडलं तर जास्त लागलं. आपले असंच वर वर जाऊया हेलिकॉप्टर सारखे शूटिंग. हा हळूहळू हळू ने म्हणलं बाबा केजला ऊसतोड कामगारांचा मेळावा आहे. ऊसतोड कामगारांचे मुकादम आलेत का? आहेत का? का गेले कर्नाटकला? कोण आहेत मुकादम? हात वर करा बरं. अरे तू मोठे माणसं आहेत, खाली कसे बसले? ज्याला पोट. आता मी इतके वर्ष राजकारणात आहे, उगाचच ते काय आजकाल युट्यूब चॅनल पण कुणी काढते रे इलेक्शन मध्ये, ते इतके उगवते आणि त्याच्यामध्ये असं भयानक लिहितात काहीतरी. काय म्हणल्या पंकजा मुंडे मोनिका राजळे ना असं लिहितात. आणि असा राग राग फोटो माझा त्यांचा एकमेकांकडे बघताना आज फुस काहीच नसतं. कोयता घासा याच्यासाठी म्हणले की तयारी करा, ऊस तोडायचे आणि मतं द्यायचे आणि निघा पुन्हा.
बिलकुल कोणीही वीस तारखेपर्यंत जायचं नाही. मी हात जोडून विनंती करते. ऐकाल ना माझं एवढं ऐकाल ना? ऊस तोडायचं बंद करते रे राजा साहेब. सब सब त्रेसष्ट वर्ष जगले, मला पन्नास पासष्ट वर्षाची होईपर्यंत तोंड बंद करते. लगेच कसं बंद होईल? एवढी चांगली मजुरी वाढली, तुम्ही त्याच्यात चालला. पुन्हा सीझनल काम आहे, वर्षभर नाही, त्यामुळे बंद करायचंय. एखाद्याच्या कपाळावर लिहिलेली गरिबी पुसण्यासाठी पन्नास पन्नास वर्ष काम केल्यावरती पुसली जाते. मी पुसेन, मी कष्ट करून उभी राहीन तुमच्या मागे. जेव्हा माझ्या जीवनात एकदा संधी मिळाली करून दाखवले, एकदा अजून संधी मिळाली त्या गरीबाच्या डोक्यावरचे कष्ट कमी करण्याचं काम मी करेन. विश्वास आहे का? आहे का विश्वास? मग तुम्ही सगळे हा विश्वास सार्थ करा. मी तुम्हाला विनंती करते, तुम्ही मोनिका ताईंना विजय विजयी करा आणि त्यांच्या पाठीमागे आपल्या मतांचा आशीर्वाद उभा करा. आणि मी मोनिका ताई तुम्हाला सुद्धा सांगते, हे लोक हे माझा प्राण आहे, प्राण. हे माझ्या केवळ एका सांगण्यावर तख्त उलटून टाकतात. इतके इतके प्राण याच्या पलीकडे. तुम्ही बाकी काय करा, पण ह्यांना जीवापाड जपा, ह्यांना जीवापाड जपा. ह्याच्यापेक्षा मी काहीच सांगणार नाही. आणि आता तुम्ही आमदार आहे, ती पण काय एकट्या परळीची आहे का? पाथर्डीची पण आहे ना, मी राज्याची आमदार आहे ना, कुठल्याही मतदारसंघातली आमदार आहे ना मी. त्यामुळे मी तुमच्या पाठीमागे, तुमच्या प्रत्येक अडचणीच्या पाठीमागे राहीन. विधानसभेत तुमच्या लेकीचा आवाज गुंजेल, हा तुमच्या हक्कासाठी गुंजेल, एवढं लक्षात ठेवा. त्या आवाजाला आवाज देण्यासाठी ताई उभ्या राहतील याची सोय येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही करा असं आव्हान तुम्हाला करते आणि तुमचे आशीर्वाद घेऊन मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण मी दोन हजार चारची निवडणूक पाहिली, मी नव्याण्णवची निवडणूक पाहिली. प्रत्येक निवडणुकीमध्ये एक अजेंडा असतो आणि कधी कधी त्या अजेंडाचं रूप बदलतं आणि त्याचं एक स्पिरिट तयार होतं आणि ते स्पिरिट कदाचित त्या निवडणुकीमध्ये एक दिशा देतं. आणि त्यामुळे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या स्पिरिटनी तसं देशाला काहीच दिलं नाही, पण आता जे स्पिरिट तयार झालंय ते विकासाचं स्पिरिट आहे, ते स्पिरिट महायुतीचं सरकार आणण्याचं स्पिरिट आहे. तुमच्या लेकीला जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे मी तुमच्या समोर उभी आहे. आता स्पिरिट विजयाचं घेऊन आपल्या सगळ्यांना जायचं गावागावात. गावागावामध्ये.
जायचे. माझ्या विजयाच्या शिल्पकार म्हणून, पाथर्डीच्या विजयासाठी माझं योगदान म्हणून ही सभा मी इथे दिलेली आहे. मोनिकाताई यांनी या पाथर्डीसाठी जे काम केलं, माझ्याकडून करून घेतलं. परळीपेक्षा प्रेम मुंडे साहेबांनी पाथर्डी म्हणजे शेवगाव पाथर्डी मतदारसंघावर केलं, परंतु मी तर त्याच्यावरही जास्त प्रेम केलं. मी मंत्री असताना परळीपेक्षा एक रुपया पण पाथर्डीला कमी नाही दिला, एक रुपया पण. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, पंचवीस पंधरा, ग्रामपंचायत कार्यालय, पंचायत समिती, नगरपालिकेच्या नगर विकास निधीसाठी प्रत्येक वेळी कोणत्याही अडचणीसाठी पाथर्डीचे लोक, शेवगाव पाथर्डीचे लोक माझ्याकडे आले, मी त्यांच्या पाठीमागे उभे राहिले आणि त्याच्यामुळे तुम्ही माझ्या पाठीमागे उभे राहिले. मोनिकाताई राजळेंनी आता तर पाच वर्ष मी मध्य प्रदेशच्या प्रवासात होते, त्यावेळी अडीच वर्ष सरकार नव्हतं, आता आलेलं अडीच वर्ष सरकारमध्ये त्यांनी किती काम केले त्या सांगत होत्या. हे सगळं काम आपल्या डोळ्यासमोर उभं राहील आणि ते काम आपल्याला आशीर्वादाच्या रूपाने त्यांच्या मागे उभं करायचंय. सगळ्यात मोठं काम तर आमचं साडेसात हजार वालं झाले, झाले का नाही? किती झाले अकाउंटमध्ये? तुमचंच लक्ष जास्त दिसतं मला. तुम्हाला काय करायचंय साडेसात हजार? डोळा ठेवू नका त्यांच्या अकाउंटवर, पैसे देऊ नका यांना. माझ्या मागच्या जिंतूरच्या सभेमध्ये मेघना बोर्डीकर म्हणे, ताई आमची दारू बंदीची मागणी आहे. टाळ्याच नाही वाजल्या, फक्त बायांनीच टाळ्या वाजवल्या. ते लोक लगेच हात असे करून बसले. मला असं म्हणू नका, हे तुमचे मतदार आहेत. पण या साडेसात हजार रुपये आपल्याकडे आलेत आणि अजून पुढचे येणार आहेत. सख्खा भाऊ किती देतो रे ओवाळणी बहिणीला? तू किती देतो मुकुंद? खोटं बोल नको, मी बहिणीला फोन करून विचारीन. ओ धनू, तुम्ही किती देता? मला तर माहिती घरातल्या घरात किती देता. पाचशे हजार. पाचशे म्हणजे जर सक्का भाऊ देते तर मुख्यमंत्र्यांनी किती दिले? पंधराशे रुपये. सक्का भाऊ वर्षातून एकदा दोनदा, आणि हे तर दर महिन्याला तिप्पट तिप्पट दिले ना. मग तुम्ही आमच्या उमेदवाराला किती मतं दिले पाहिजे? तिप्पट. बरोबर आहे की नाही? आता जिथं जाईल तिथं लोक म्हणतात, ताई तुम्ही लाडकी बहीणवरच बोलायला, लाडकी बहीण आम्ही काही सभेत नाहीत का? तुम्ही पण आहेत ना सभेत, तुम्हालाही दिलंय ना. म्हणजे तसे मोनिका ताईंनी सगळेच मुद्दे बोलले. काय दिले तुम्हाला? तुमच्या हातात एक कागद दिलाय काही दिवसापूर्वी, कृषी पंपाचं वीज बिल किती केलंय, त्याच्यावर काय लिहिलंय? भोपळा झिरो दिलाय ना. आता मग तुमचं वीज नो बाकी, नो ड्यूज केलंय की नाही? तसं कुणी मतदान मागायला आलं तर म्हणावं तुम्हाला नो ड्यूज भोपळा.
नो ड्यूज मिळतील, भोपळा मिळेल, कारण सरकारने आमचं वीज बिल माफ केलंय. म्हणणार की नाही? पुन्हा या माझ्या बहिणींच्या अकाउंटवर डोळा ठेवता तुम्ही. शेतकऱ्यांना किसान सन्मान योजना मिळते की नाही? किती मिळते वर्षाला? ती पंधरा करणार आहेत, अजित पवारांनी डिक्लेअर केले आता जाहीरनाम्यामध्ये. आपला महायुतीचा जाहीरनामा आहे, केला की नाही? बाराचे पंधरा झाले, मिळणार का नाही? आणि मग सगळं आम्ही द्यायचं आणि मग तर कशाला दुसऱ्याला द्यायचे? कशाला? माझी काळजी करू नका तुम्ही, माझी काळजी करू नका. मी समर्थ आहे. विजय पचवायला आणि पराभव पचवायला सुद्धा मी समर्थ आहे. माझी काळजी करू नका तुम्ही. मी इथे आलेली आहे. माझं येणं आता काय लोक सारखे, ताई तुम्ही लक्ष द्या, तुम्ही असं भाषण करा, ताई तुम्ही असा हात हलवा, ताई तुम्ही हे बोला, आणि मी सगळी साक्षात तिथे उभी आहे ना, सहा फुटाची. अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे तुम्हाला? मी उभी आहे इथे म्हणजे महायुतीची मी स्टार प्रचारक आहे, स्टार प्रचारक. सगळ्या राज्यभरात फिरतीये मी. काय मजाक करेल का? महायुतीची सत्ता आणण्यासाठी आपल्या लेकीने योगदान दिलंय, ते सांगायचं नाही का आपल्याला? सांगायचं की नाही? मग आता एक एक आमदार लागल ना तिकडे हातवर करायला, लागल ना? त्यामुळं आपल्याला द्यावंच लागते आमदार, द्यावंच लागते. त्यामुळे वीस तारखेला तुम्ही कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबा आणि मोनिका, सगळ्या देशातून लोक आले. मला तर वाटतं किती बूथ आहेत आपल्या सगळ्या देश राज्यात, नव्वद हजार का काय बूथ आहेत राज्यात, आणि त्या नव्वद हजार बूथवर नव्वद हजार लोक आले देशातून. बघितलं भाजपचं काम काय गडबडच आहे, साधं नाही. नव्वद हजार ये जो आहे ना हमारे भाई गुजरात से, ये कासवा जी, उनके जैसे नब्बे हजार लोग आए ना महाराष्ट्र में. थोड़ा ऑक्सीजन कम हो गया महाराष्ट्र में, इतने लोग ज्यादा बाहर से आ गए. सगळे बघायले राज्यात काय चाललंय, रिपोर्ट करायले मोदींना, अमित शहांना, जे पी नड्डांना लिहायले, इधर पंकजा मुंडेची सभा पाहिजे, इधर सभा में बहुत प्रतिसाद है, लोकांची काय जिवंत प्रतिसाद आहे. अरे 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 चाललंय माझं, चाललंय ना रेकॉर्डवर. मग हे सगळे.
सर्वांनी.
महायुतीचा लोकनेते आदरणीय पंकजाताई मुंडे यांचा धन्यवाद. आज आज आपल्या विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यांचा झंझावाती असा प्रचार दौरा सुरू आहे, अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या आदरणीय पंकजाताई आज आपल्या मतदारसंघामध्ये सभा घेण्यासाठी उपस्थित आहेत. मी आपल्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर या सभेसाठी उपस्थित असलेले केंद्रीय दुग्ध विकास व पंचायत राज मंत्री, भारत सरकार, एस पी बघेल साहेब यांचंही मी मनापासून स्वागत करते. या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टी प्रदेशचे सचिव नवनाथजी पडवळकर साहेब, गुजरातून ज्यांच्यावर आपल्या विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी आहे आणि असे आमदार महेशजी कासवाल साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी माजी नगराध्यक्ष अभय काका, डॉक्टर मृत्युंजय गर्जे, किसान मोर्चाचे उपाध्यक्ष नवनाथजी शिंदे, डॉक्टर मृत्युंजय गर्जे, बापूसाहेबजी धनवडे, मुकुंद भैया गर्जे.